कथा गौरीची. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. एके दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौर आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिले. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावनघाटाचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बाबांजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौर आणेन. मुले तिथून उठली, बाबांकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावनघाटाचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणीन. बाबांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. तितक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी स्वाशीण भेटली. तिने ह्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आपल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितले. बायको घरात गेली आणि आंबिली करिता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठा नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारी ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटाले देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलेस का? आजीबाईला नाहू घाल असे सांगितले. आपण उठून भिक्षेला गेले. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेत असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोजर मुहूर्तावर गाई म्हशींची नाव घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल.
त्यास दूध काढ. ब्राह्मणाने तसंच केले. गाई म्हशींना हाक मारली, त्या वासरासहित धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुझ्या कृपेने मला आता सगळे प्राप्त झाले. आता तुला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे हे सगळे नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे the less असेच वाढावे असा काही उपाय सांग. गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हाड्यावर टाक, मडक्यावर टाक, गोठ्यात टाक. असे केल्यास म्हणजे कधी काही कमी नाही. ब्राह्मणाने बरे म्हटले. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भाद्रव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे. 2 खडे घरी आणावे. ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्याची स्थापना करावी. त्याची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. स्वाशिनीची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावे, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी. सफल संपूर्ण.